पुण्यात गेल्या 2 दिवसांपासून संततधार पाऊस कोसळत असून धरण क्षेत्रामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे पाण्याची आवक वाढू लागल्यानं धरणांची पातळी देखील वाढलेली आहे. धरणाची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले होते. त्यामुळे दिवसभरामध्ये खडकवासला धरण 65% खाली करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते. त्यानुसार खडकवासला धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे दौंडच्या भीमा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलाय. अशातच खडकवासला धरणातून 35,000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्यामुळं नदीची पाणी पातळी देखील वाढू लागली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
झूम ऑन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण दौंड भीमा नदी पात्रामध्ये आहोत. दौंडमधून आपण रिपोर्टिंग करतोय सध्या. दौंड च्या ज्या भीमा नदीमध्ये आहे त्या पूर्णपणे खूप जास्त प्रमाणात पाणी देखील आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खडकवासला धरणाच्या दिशेने, पुण्याच्या त्या दिशेने खूप जोरदार पाऊस सुरू असल्याने अजित पवारांनी देखील जाहीर केलं होतं की 35% जो पाणी साठा आहे तो देखील आता खाली सोडण्यात यावा. त्याच्यानंतर सर्व अधिकारी वर्ग देखील कामाला लागले. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा पाणी सोडण्याचा देखील सुरुवात केली. आज देखील सकाळी 35,000 क्युसेक पाणी देखील सोडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण पाणी सोडण्यात आल्यानंतर पूर्ण तुम्ही पाहू शकता का की ही भीमा नदी आहे. भीमा नदी पूर्णपणे ओसंडून वाहत आहे आणि आपल्या ह्या ठिकाणी जे काय पाण्याची पातळी मोजण्यासाठी जी काही यंत्र असते, ती जी पट्टी आहे ती देखील लावलेली आहे. ती समोरची पट्टी तुम्ही पाहू शकता, ती आपण म्हणता येईल वॉर्निंग लेवल ची जी झोन आहे ती भीमा नदीमध्ये लावलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढेच एक दुसरी एक पट्टी लावलेली आहे, ती त्याला म्हटलं जातं डेंजर लेवल. म्हणजे त्याच्यानंतर वॉर्निंग, त्याच्यानंतर ही डेंजर लेवल. त्याच्यानंतर सर्व जे नदी किनारे जी घरं आहेत त्यांना देखील वॉर्निंग दिली जाते, त्यांना सतर्क केलं जातं प्रशासनाच्या वतीने. ते सतर्क केल्यानंतर जे रहिवासी आहेत त्यांना त्या ठिकाणाहून काढलं जातं आणि स्थलांतरित केलं जातं. आणि त्याच्यानंतर ते करत असताना अधिकारी वर्ग देखील आपल्या पद्धतीने आपल्या परीने काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत या ठिकाणी काही कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांसोबत देखील आपण या संदर्भात जाणून घेणार आहे की किती कालपर्यंत किती पाणी सोडलं, आज किती पाण्याचा जी विसर्ग आहे तो आहे. काय सांगाल आपण कशा पद्धतीने या भीमा नदीमध्ये पाण्याची जी पातळी वेळोवेळी दिवसेंदिवस वाढती आहे? पुण्याच्या दिशेने पाणी पूर्णपणे पाऊस जोरात आहे, त्या ठिकाणी खडकवासला धरणातून अनेक धरणातून पाणी सोडलं जात आहे. आणि आपण काय सांगाल या संदर्भात, या सर्व पाण्याचा विसर्ग वाढतोय?
सध्या खडकवासला धरणातून 35,000 विसर्ग सोडण्यात आलेला आहे सकाळी. तर आता सध्या 1,60,000 हे क्युसेक्स लेवल पाणी क्रॉस केले आहे. पाणी अजून वाढण्याची शक्यता आहे. सध्या तरी डेंजर लेवल क्रॉस केली आहे, म्हणजे पूररेषा त्याने ओलांडली आहे. आणि त्याप्रमाणे आमच्या विभागाकडून ह्याला शेजारच्या गावांना त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, आता सध्या विचार करा 2 लाख क्रॉस करण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या दृष्टीने विभागाकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी खाली पाणी सोडलेलं आहे त्या दृष्टीने जसं
जी पट्टी आहे ते दोन डेंजर लेवल, वॉर्निंग लेवल, त्याचं काय त्या संदर्भात?
डेंजर 504 ते डेंजर लेवल म्हणजे 504 ते वॉर्निंग लेवल होती. 505 मीटरची आता क्रॉस केली आहे. 505 म्हणजे पुरेसे 505 आहे, ती पुरेसे आता ओलांडली आहे. त्यामुळे इथून पुढं गावांनी सतर्कता बाळगली पाहिजे, कारण आता जर असं पाणी वाढत राहिलं तर पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही तुमच्या पद्धतीने सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे होते, तुम्ही वेळोवेळी नागरिकांना देखील सतर्क करताय आणि आता पाण्याची पातळी देखील वाढते.
हा. हा ना. हा, पाण्याची पातळी वाढते तर सगळ्या नागरिकांनी बी अलर्ट राहणे हे तितकंच गरजेचं आहे. आणि आमचं इरिगेशन डिपार्टमेंट हे एक म्हणजे पातळीवर काम करत आहे आणि इरिगेशन डिपार्टमेंट बी पूर्ण अलर्ट आहे. इरिगेशन डिपार्टमेंट जसं वॉर्निंग देईल शेतकऱ्यांना म्हणा किंवा आसपासच्या गावांना, तर तसं त्या लोकांनी सहकार्य करून सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करावा. कारण इथून पुढं जे पाण्याची पातळी वाढेल ते रेड झोनमध्येच, म्हणजे जेणेकरून की बाबा आपल्याला धोका आहे सगळ्या आसपासच्या गावांना किंवा जे शेतकरी आहेत किंवा त्यांचं पिकं आहेत काय आहेत, तर त्यानुसार त्या लोकांनी जरा थोडं दक्षता घेतली पाहिजे. हेच इरिगेशन.
पुण्यामध्ये पुण्याच्या ते खडकवासला धरण आहे, खडकवासल्याच्या धरणामध्ये वेळोवेळी जोराने पाऊस सुरू होतोय. पाऊस होत असताना ते लगेच ते पाणी साठा जास्त वाढल्यानंतर खडकवासला धरणाचं पाणी सोडलं जाते. त्या ठिकाणी कशी परिस्थिती आहे पुण्याच्या दिशेने?
आता जशी आपल्या इथली परिस्थिती झालेली त्याच्यापेक्षा वरची परिस्थिती गंभीर आहे, पण त्या परिस्थितीनुसारच पाणी खाली सोडलं जाते.
प्रशासनाच्या वतीने सर्व
सर्व अलर्ट आहेत, प्रशासनाच्या वतीने सगळे अलर्ट आहेत. तर इथून पुढचे जे आमचं उजनी डिपार्टमेंट आहे ते बी इथून खाली अलर्ट राहील. ते शेतकऱ्यांनी बी दक्षता घ्यावी आणि वेळोवेळी कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं.
पाहिलंच आपण या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते देखील वेळोवेळी सतर्क आहेत, नागरिकांना देखील अलर्ट करत आहेत की आपण वेळोवेळी आपल्या मुलाबाळांची आणि आपल्या घराची काळजी घ्यावी आणि आपण जे पूर्व परिस्थिती ची जी परिस्थिती दिसत आहे तर आपण अलर्ट राहण्याची देखील यांच्या वतीने आश्वासन देखील अलर्ट केलं जात आहे. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह Pawan Salve, zoom on news, Daund.